परंतु उद्धव ठाकरे साहेबांना सतत काम न करता सत्तेत असलेल्या लोकांनी जे काम केलं त्याच्यावर टीका करणे किंवा टोंबे मारणे याच्यापेक्षा दुसरं ते काही करू शकत नाही आज नागपूर येथे हँडबॉल प्रीमियर लीग याच्याकरिता करीता लोगो लॉन्चिंगचा कार्यक्रम आयोजकांनी ठेवला होता मला या ठिकाणी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहण्याची संधी मिळाली आणि मला आनंद झाला की मी देखील या हँडबॉलचा माझी खेळाडू होतो निश्चितच हँडबॉल हा मातीशी जुळलेला खेळ आहे आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर अतिशय पॉप्युलरचा गेम आहे याची महती आपल्या नागपुरात विदर्भात महाराष्ट्रात वाढावी याच्याकरिता या आयोजकांनी जो पुढाकार घेतला त्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो सर उद्धव ठाकरे पत्रपक्षात घेऊन आरोप लावलेला आहे त्यांनी सांगितलं सांगितलंय की मुख्यमंत्र्यांनी जो पॅकेज घोषित केला त्यामध्ये घोटाळा आहे त्यामध्ये चुका आहे आणि दुसरं त्यांनी असं म्हटलंय की पीएम केअर रिलीफ फंड मधून पैसे आणा पण दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना मदत कर उद्धव ठाकरे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री याच्या आधी देखील राहून आहे आणि ते स्वतः मुख्यमंत्री असताना त्यांनी शेतकऱ्यांकरता किंवा राज्यातल्या जनतेने काय केलं ही राज्यातली जनता पूर्णपणे जाणते त्याच्यामुळं मागच्या दोन हजार चौदा पासनं जेव्हा जेव्हा या राज्याचं नेतृत्व सन्मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हातात आलं तेव्हा मोठ्या प्रमाणात दिलासा या राज्यातल्या जनतेला विशेष करून या राज्यातल्या शेतकऱ्यांना वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून सन्मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेला आहे परंतु उद्धव ठाकरे साहेबांना सतत काम न करता सत्तेत असलेल्या लोकांनी जे काम केलं त्याच्यावर टीका करणे किंवा टोमणे मारणे याच्यापेक्षा दुसरं ते काही करू शकत नाही गंगेकरांनी चंद्रकांत ना दादावर टीका करताना म्हणाले की सध्याला चंद्रकांत म्हणजे गुगलवर जरी शोधलं तरी चंद्रकांतदा ना सापडत नाही टीका नाही हे त्यांचं वैयक्तिक म्हणणं त्या ठिकाणी राहू शकतो आदरणीय दादा हे पक्षाचे मोठे नेते आहे आणि मोठ्या प्रमाणावर त्यांचं सर्वसामान्य लोकांकरता काम सुरू असतात मला असं वाटतं संकटाच्या वेळी नाही तर जेव्हा त्यांचा जमिनीवरचा बेस पूर्णपणे संपला आहे तेव्हा शेवटची संधी चाचपडण्याकरिता हे दोन भाऊ एकत्र येण्याचा प्रयत्न करतात उद्धव ठाकरे नेहमी मला असं वाटते जितक योजना आणि जितक महत्व ओबीसी समाजाला मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात असलेल्या सरकारने दिलेला आहे तितक्या योजना इतिहासात कधी दिलेल्या गेलेल्या नव्हता आपण जर बघितलं याच्या आधी देखील सांगितलं की ओबीसी करता स्वतंत्र मंत्रालय काढण्याचं काम सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेबांच्या काळातच त्या ठिकाणी झालं आज जिल्ह्या जिल्ह्यामध्ये जे त्या ठिकाणी वस्तीगृह सुरू झालेले आहे ते देखील आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या पुढाकाराने त्या ठिकाणी झालेल्या अशा अनेक योजना ओबीसीच्या झाल्या त्या मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या काळातच त्या ठिकाणी झाला राहिला विषय दोन सप्टेंबरच्या शासन निर्णयाचा त्याच्यामध्ये आपल्या राज्यातल्या एक मराठा समाज बांधव असो किंवा ओबीसी बांधव असो यांना एक समान न्याय देण्याचा प्रयत्न त्याच्यात करण्यात आलेला